नमस्कार मित्रांनो, आपलं YH जाधव फार्ममध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण तर मित्रांनो चला पाहूया आपण खत कसा घालायचा. तर तर मित्रांनो हे बघा, आता हे आपण तिसरं पीक असल्यामुळं पहिल्या वेळेस झाडापासून आपण पहिल्यांदा माती लावत असतो. त्यावेळेस प एक इतावरती झाडाच्या बुडापासून एक इतावरती पहिल्यांदा खत घालायचा. आता दुसरं आपण तिसरं पीक धरणार आहे, त्यामुळे झाडापासून साधारणतः दोन दोन इतावरती खत टाकलेला आहे. खत टाकल्यानंतर तेथून आपण माती लावतो आहोत. तर माती अशी लावून घ्यायची, त्याच्यावरती खत घालून दोन्ही साईडला हे अर्धे अर्धे पाटी टाकून त्याच्यावरती खत घालायचा. मटेरियलचा डोस टाकायचा, अठरा सेहेचाळीस वगैरे निंबोळी टाकून माती लावून घ्यायची बेडवरती मित्रांनो. तर अशा प्रकारे ही खरड चटणी आता धरण्याचा तानावरती भाग आहे मित्रांनो. पूर्ण तानावरती झाड असल्यामुळे मित्रांनो आपल्याला पूर्ण ड्रीप क्लिअर करून घ्यायचं व माती जी माती ही आहे ही माती पूर्ण बेडवरती ओढून घ्यायची. छाटणी वगैरे झाल्यामुळं आता आपण ह्याच्यावरती परवा दिवशीच छाटणी झाल्यामुळं ह्याच्यावरती आपण बोर्डोने दो झाडे धुवून घेणार आहोत पूर्ण आणि त्यानंतर दोन दिवसांनी इत्रिलचं नियोजन करणार आहोत. तर आपण वेळेतच पुढची माहिती घेऊ. धन्यवाद. मॅम.